आणि मग ही सगळी मंडळी त्यांना सांगायला लागली की पर्वणीचा काळ आहे, अमावस्या आहे, सोमवती अमावस्या आहे, नर्मदेच्या तीरावरती ओंकारेश्वरी जायचंय, दर्शन घ्यायचंय ज्योतिर्लिंगाचं आणि स्नान करायचंय, पर्वणी साधायची, तर तुम्ही आमच्या बरोबर चला. तर महाराज म्हणाले, अरे कशासाठी मी नर्मदेच्या तीरावरती येऊ, नर्मदा माझ्यासाठी इथंच निर्माण झालेली आहे, मी इथं ठाई बसून ह्या पलंगावर बसून नर्मदेचं स्नान करीन, तिथं येण्याची मला काही एक आवश्यकता नाही ओंकारेश्वर. पण मंडळी तर हट्टाला पेटली होती. मग तो मारुती चंद्रभान जो पाटील होता, जो कारभाऱ्याचं काम करायचा, तर तो त्यांना म्हणाला की आम्ही तुम्हाला घेतल्याशिवाय जाणारच नाही, मुळे आमचा हट्टच आहे. आता तो हट्ट आहे म्हटल्यानंतर तो जणू काय तिथे ठाण मांडून बसला की नाही, तुम्हाला जायचंच आहे, यायचंच आहे आमच्या बरोबर. महाराज म्हणाले ठीक आहे बाबा, पण बघा म्हणे तुम्ही एवढा हटवादीपणा करताय तरी मी तुम्हाला वारंवार सांगतोय की मी नर्मदेच्या स्नानासाठी जाऊ कशाला, नर्मदा इथे साक्षात माझ्यापाशी असल्यावर मला त्या स्नानाची गरज नाही, पण आता तुमचा एवढा हट्टच आहे तर मी येतो तुमच्या बरोबर, पण आम्ही तेथे आल्यावर जर काही विपरीत घडलं तर त्याचा दोष तुम्ही आम्हाला देऊ नका, एवढं मात्र निश्चित बजावून सांगतो तुम्हाला. आणि मग त्यांच्याकडनं 10 वेळा महाराजांनी बजावून घेतलं की आम्हाला दोष द्यायचा नाही, काय विपरीत होईल तिथे. मग मंडळी म्हणाली तुम्ही बरोबर असताना विपरीताची वार्ताच कशाला, त्याचा स्पर्शही आम्हाला होणार नाही. महाराज म्हणाले ठीक आहे, जाऊन तर बघूया ओंकारेश्वरला. आणि मग ते रेल्वेनी ओंकारेश्वरी ही सगळी मंडळी गेली. आता ओंकारेश्वर हे तीर्थक्षेत्र, नर्मदेच्या तीरावर वसलेलं ज्योतिर्लिंग, आणि त्यावेळेला सोमवती अमावस्येच्या दिवशी पर्वणीचा काळ, सोमवार आहे, साधून घ्यायचा, नर्मदा स्नान करायचं, ओंकारेश्वराचं दर्शन घ्यायचं. तोबा गर्दी तिथे जमली होती, अफाट गर्दी जमली होती. आणि त्या गर्दीमध्ये मग काय काय लोकांना दिसलं की कोणी संकल्प करते, कोणी मंदिरात जाते, कोणी नदीवरती नर्मदेच्या तीरावरती भटकते, कोणी स्नान करते, कोणी बसून बर्फी पेढे असा मेवा खाते. माणसाचा माणसाला स्पर्श होते खैटून, इतकी गर्दी आहे, एकमेकाला माणूस खेटते एवढी गर्दी आहे. आता हे सगळेजण म्हणाले की महाराजांना की महाराज आपण इथपर्यंत तर आलो आहेत आणि आपण एक बैलगाडी ठरवली होती भाड्याची, त्यांचं काय झालं की त्या बैलगाडीतनं आपल्याला नर्मदेच्या तीरावरती जायचंय किंवा पलीकडच्या तीरावरती जायचंय ओंकारेश्वराच्या दर्शनाला, तर आपण त्या बैलगाडीतनं जायचंय, पण इतकी गर्दी आहे की बैलगाडीला वाटच मिळणार नाही, त्यातून त्या गाडीचे बैल अतिशय बोजार आहेत असं गाडीवाला म्हणतोय. म्हणजे ते जर त्या गर्दीला घाबरले, उधळले तर त्या बैलगाडीची काय अवस्था होईल, तर त्यापेक्षा आपण नावेमध्ये बसून नर्मदेच्या पलीकडच्या तीरावर जाऊया ओंकारेश्वरामध्येच, आणि त्या ओंकारेश्वराची आणि तो मांधाताचा जो डोंगर आहे त्याची परिक्रमा किंवा त्या ओंकारेश्वराला दर्शनाला जाऊया आपण. तर महाराज म्हणाले, तुम्हाला काय वाटेल ते करा, मी तुम्हाला काय सांगितलं होतं की मी तुमच्या बरोबर येईन, आता तुम्ही काय करायचंय ते मला काही सांगू नका. नावेतनं जायचंय मी नावेत नाही येतो, बैलगाडीत बसायचंय मी बैलगाडीत बसतो, मग गाडीचे बैल बुजार आहेत अमका आहेत ते काय मला सांगू नका. तर बंकटलाल म्हणाला, असं करू नका, त्या बघा नावा चालली आहेत नर्मदेत ना, आपण त्या एका नावेमधून नदी पार होऊ आणि ओंकारेश्वराच्या मंदिरामध्ये जाऊ. महाराज म्हणाले, ठीक आहे, तुमच्या बरोबर आलोय, तुमच्या म्हणण्याप्रमाणे वागायला पाहिजे, कारण तुम्ही माझं ऐकलेलं नाहीये तिथे, पण ठीक आहे, आता काय करायचं. महाराज आपलं वरवर असं काही काही बोलत होते. त्या लोकांना त्याचं काही आतला जो गंभीरता काय सिरियसनेस होता त्याची काही जाणीव झाली नाही त्यावेळेला. आणि मग त्यांनी एक नाव ठरवली भाड्याने आणि त्या नावेमध्ये ही सगळी मंडळी बसली, महाराजही बसले. तर आता ओंकारेश्वराला जे जी लोक जाऊन आले त्यांच्यासाठी थोडंसं हे माहिती असेल कोणाला की त्या नदीच्या पात्रामध्ये नर्मदेच्या ओंकारेश्वराच्या तिथे प्रचंड असे खडक आहेत आतमध्ये. आणि जेव्हा पाण्याचा प्रचंड प्रवाह असतो, आता धरण बांधल्यामुळे तिथे जे काही पाण्याचं जे अडवणूक केलेली आहे त्यामुळे कधी कधी ओंकारेश्वरी नर्मदेचं पात्र हे खडखडाट असं कोरडं पडतं. त्यावेळेला ते खडक असे दिसतात की ज्याच्यावरती काही आदळलं तर ते फुटणारच आहे. म्हणजे मग त्याच खडकांच्या वरनं त्या पाण्यावरनं ज्या नावा चालतात ती नाव जर त्या खडकावर आदळली तर ती फुटणारच आहे. इतके ते खडक असे कठोर आणि कठीण आहे. <coughs> आजही ते दिसतात. तर त्यावेळेला त्या नर्मदे नदीला इतकं काही पाणी होतं, पण त्या नावेत बसून आता पलीकडे जायचंय, आता इथे बसलो ह्या तीरावरनं त्या तीरावर किती लांब जायचंय. मग त्या नावेमध्ये ही सगळी मंडळी बसली आणि मग पाण्याचा एवढा काही मध्ये गेल्या मध्यंतरी गेल्यावरती प्रवाहाच्या एवढा काही पाण्याचा रेटा आला की ती नाव अशी लोटत लोटत कुठेतरी भरकटायला लागली आणि तशातच ती एका खडकावरती जोरात आदळली. ती आदळल्यानंतर त्याच्या जी तळाची जी नावेची जी लाकडाची फळी होती ती फुटली, तिला कुठेतरी असं छिद्र पडलं आणि त्यातून नर्मदेचं पाणी आतमध्ये यायला लागलं.
आणि ते पाणी यायला लागल्यानंतर मंडळींच्या असं लक्षात आलं, अरे आता ही नाव कोणत्याही क्षणी बुडेल. आणि मग त्यांनी महाराजांना म्हटलं, महाराज हे काय अरिष्ट आलं आपल्यावरती. तर महाराज म्हणाले, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, काही विपरीत झालं तर मला दोष देऊ नका. तर ते म्हणाले, अहो पण आता इथेच आपल्याला जलसमाधीची वेळ आली, शेगावला जाणार तरी कसं? तर इतकं काही मंडळी घाबरली, ही सगळी जी शेर होती मंडळी, की नाही आम्ही तुम्हाला घेतल्याशिवाय जाणारच नाही, जिथे जे हट्ट करून बसले होते ना, त्या हटवादी माणसांचा आता अक्षरशः पाणी पाणी झालं शरीराचं, की आता इथंच आपल्याला या नदीतच जलसमाधी मिळणार, कारण आता ही नाव बुडणार. हे जेव्हा त्यांचा धावा सुरू झाला महाराजांकडे की महाराज वाचवा आता आम्हाला, त्यावेळेला चमत्कार असा झाला की जी नाव अर्ध्यापर्यंत बुडली होती, आता ते माणसं बुडणार त्याच्यामध्ये, जवळपास पाणी आता वरपर्यंत नावेत संपूर्ण भरत आले, ती नाव अचानकपणे वरती आली त्या प्रवाहाच्या, जी अर्ध्यापेक्षा जास्त बुडालेली होती. आणि ती वरती आली, त्याबरोबर त्या मंडळींच्या असं लक्षात आलं की ह्या नावेतलं पाणी सुद्धा निघून गेलंय आणि ती नाव पहिल्यासारखी रिकामी झाली, पाण्याने भरलेली नाहीये. आणि मग त्यांच्या असं लक्षात आलं की जिथे ते छिद्र पडलेलं होतं नावेला, त्या खडकावरती आदळून, तिथे कोणीतरी एक हात लावून एक बाई त्या नावेबरोबर वरती आली. आणि ती बाई होती, तिने तो हात लावून ते छिद्र बंद केलेलं होतं. ते हा चमत्कार बघितल्यानंतर सगळेजण त्या बाईला विचारायला लागले की अहो बाई, तुम्ही कुठून आलात, कोण आहात तुम्ही? तर त्या बाईंनी उत्तर दिलं की मी ओंकार कोळ्याची कन्यका, नाव माझे नर्मदा ऐका, आम्हा परिपाठ आहे निका, ओले वस्त्र नेसण्याचा, मी ओलीच राहते निरंतर, माझेच रूप आहे नीर. असं त्या बाईंनी सांगितलं. कारण ही मंडळी त्यांना काय म्हणाली की बाई अहो तुम्ही नखशिखांत भिजलेले आहात, हे वस्त्र टाकून द्या, आम्ही तुम्हाला नवीन वस्त्र देतो. तेव्हा नर्मदेंनी यांना हे सांगितले आणि त्यांनी विचारलं तुम्ही कुठल्या कोण आणि तुम्ही असा हा हात लावून हे पाणी बंद कसं केलं? बुद्धी काम करत नव्हती ना त्यावेळेला, वास्तविक ते लक्षात आलं असतं ती कोण आहे. पण तिनेच सांगितलं ना की मी ओंकार कोळ्याची कन्यका. ओंकारेश्वर आहे ना तिथे, तो ओंकार कोळी म्हटलंय तिने, कारण नर्मदा ही शिवकन्या आहे म्हणून तिने ते उत्तर दिलं, कारण ती प्रत्यक्ष नर्मदा होती जिने हात लावून ते पाणी त्यातलं काढून टाकलं आणि ती नाव म्हणजे वरती आणली सुरक्षितपणे.
मी ओंकार कोळ्याची कन्यका, नाव माझे नर्मदा ऐका, आम्हा परिपाठ आहे देखा ओले वस्त्र नेसण्याचा. मी ओलीच राहते निरंतर, माझेच रूप आहे नीर, ऐसे म्हणून नमस्कार करून अंतर्धान पावली ती नर्मदा. आणि तिने महाराजांना नमस्कार केला आणि मग ती नाव ती अदृश्य झाली नर्मदा त्या ठिकाणी आणि ती नाव सुरक्षितपणे पलीकडच्या तीरावर आली. तेव्हा महाराजांना मंडळींनी खोदून खोदून विचारायला सुरुवात केली की महाराज, ती बाई कोण होती जिने आपला जीव वाचवला? तर महाराजांनी त्यांना सांगितलं, अरे मूर्खांनो, की तिने स्वतःच तुम्हाला सांगितलंय ती कोण आहे, ती ओंकार कोळ्याची कन्यका असं तिने तुम्हाला सांगितलं ना, अरे ती प्रत्यक्ष नर्मदा होती जिने तुमचा जीव वाचवला. अर्थात आता इथं घटना अशी घडली की सत्पुरुषांचे पाय त्या पाण्याला लागले तर नर्मदेला ती सुद्धा एक आस होती ना या सत्पुरुषांच्या दर्शनात, म्हणून तिने सगुण रूप घेऊन ह्या सगळ्यांचे प्राण वाचवले. पण त्याच्यामध्ये हेतू काय होता, तर महाराजांना नमस्कार करायचा होता, महाराजांना स्पर्श करायचा होता जलाच्या रूपाने. आणि ह्या पद्धतीने तिने हा चमत्कार घडवला. आणि मग महाराजांनी त्यांना नर्मदेला उद्देशून श्लोक काय म्हटला, नर्मदे मंगले देवी रेवे अशुभ नाशिनी, मंतू क्षमा करी यांचा दयाळू होऊ नमनी. मंतू म्हणजे अपराध, यांनी जो अपराध केलाय की जे चुकीचं वर्तन केलं की मी सांगत होतो नका नेऊ मला, पण त्यांनी हटवादीपणाने ही कृती केली, त्याची शिक्षा म्हणून कुठेतरी ही घटना घडली किंवा मी घडवली. तर ते नर्मदे मंगले देवी रेवे अशुभ नाशिनी, रेवा हे नर्मदेचं नाव आहे, मंतू क्षमा करी यांचा, हे सगळी जी मंडळी माझ्या बरोबर आहे, दयाळू होऊ नमनी, असं म्हणून त्यांनी नर्मदेचं स्तवनही महाराजांनी केलं. आणि मग यथावकाश मंडळी शेगावमध्ये आली आणि शेगावमध्ये आल्यानंतर ज्याला त्याला हेच सगळं सांगत सुटले की काय कथा घडली, कसे नौका आमची फुटली, तेव्हा नर्मदेनी कसा हात दिला आणि ती साक्षात त्या नर्मदा मातेचं दर्शन आम्हाला सगुण स्वरूपात कसं झालं, ह्याचंच वर्णन मंडळी जिकडे तिकडे सांगायला लागली. आता अलीकडे म्हणजे विशेषतः जगन्नाथ कुंट्यांचं नर्मदे हर हे पुस्तक वाचल्यानंतर नर्मदा परिक्रमा करायचं जे काही आपल्याकडे पेव फुटलेला आहे, मग त्याच्यामध्ये हौशे नवशे गवशे सगळ्यांचीच नर्मदा परिक्रमा चाललेली आहे त्याच्यामध्ये. पण मुळात आधी नर्मदेची परिक्रमाच का होते आणि नर्मदेची परिक्रमा सर्वात प्रथम कोणी केली, तर नर्मदेची परिक्रमा ही सगळ्यात प्रथम मार्कंडेय मुनींनी केली. आणि मार्कंडेय मुनी हे चिरंजीव पदाला जरी नसले तरी प्रत्येक मन्वंतरामध्ये मार्कंडेय मुनी असतील असा परमेश्वराने त्यांना जो वर दिलेला आहे की चारी युगामध्ये तुम्ही अवतरित असाल पण तरीही तुम्ही चिरंजीव नसाल, तुम्हाला त्या योगबलाने ते शरीर धारण करता येईल. त्यामुळे मार्कंडेय मुनींनी सत्य, त्रेता, द्वापार आणि कली ह्या चारीही युगामध्ये नर्मदेची परिक्रमा केलेली आहे. मार्कंडेय मुनी आज समाधिस्थ आहेत, पण तरी सुद्धा त्यांच्या तपोबलानी तेजोबलानी ते आजही सूक्ष्मात आविष्कारित आहेत. तर ह्या मार्कंडेय मुनींनी ही प्रथा पाडली नर्मदा परिक्रमेची. आता नर्मदेचीच परिक्रमा का होते? हे भाग्य गंगेला का मिळालं नाही? गंगेची परिक्रमा का होत नाही? गोदावरीची का होत नाही? यमुनेची परिक्रमा का होत नाही? अन्य कुठल्या नद्यांची परिक्रमा का होत नाही? तर इथं घडलं असं की शिवाच्या घामापासून जेव्हा नर्मदेची निर्मिती झाली तेव्हा तिने त्याला वरदान मागितलं शिवाकडे की तुम्ही मला आज्ञा काय केली आहे की जनकल्याणासाठी मी तुला माझ्या घामापासून उत्पन्न केले, जन्माला घातली, तर तुला जनांचं कल्याण करायचंय, सुजलाम सुफलाम करायचंय ही सगळ्या धरित्रीवरती. तर तिने त्यावेळेला सांगितलं, वरदान मागितलं नर्मदेनी. आणि ह्या वेळेला शंकरांनी काय केलं की ही नदी ही बरोबर हिंदुस्थानचे म्हणजे भारताचे दोन भाग सहजरित्या करते. म्हणजे ही उगम पावते अमरकंटकमध्ये आणि ती जाऊन खंबायतच्या आखाताला मिळते. म्हणजे मध्य प्रांतात उगम पावून ती गुजरातमध्ये खंबायतच्या आखाताला समुद्रामध्ये मिळते. म्हणजे भारताच्या बरोबर मध्यावरती नर्मदेची ही आडवी रेघ आहे. इतर नद्या ह्या उत्तरेतून पूर्वेकडे किंवा उत्तरेतून दक्षिणेकडे येऊन समुद्राला मिळतात. ही एकमेव नदी आहे ती भारताच्या पूर्व बाजूकडून येऊन पश्चिमेकडे जाऊन ती समुद्राला मिळते. तर तिने असं वर मागितला शिवाकडे की ठीक आहे, तुमच्या आज्ञेप्रमाणे मी कार्य करीन, मी ही भूमी सुजलाम सुफलाम करीन, पण तुम्ही तुमच्या परिवारासह सदैव माझ्यामध्ये वास करावा. आणि परिवार तर माझ्यामध्ये वास करेलच, पण तुम्ही स्वतः अनंत रूपाने माझ्याच तीरावरती वास करावा. त्यामुळे नर्मदेच्या तीरावरती असं लक्षात येतं आपल्या की अनंत शिवालय आहे.
म्हणजे अतिशय प्रसिद्ध ही शिवांची ठिकाणं आहेत, तशीच अप्रसिद्ध अशी सुद्धा कुठेही कानाकोपऱ्यामध्ये नर्मदेच्या तीरावरती असंख्य शिवालयच आहेत. बाकी काही देवतांची मंदिरं आहेत नाही असं नाही, दत्तगुरूंची 2-4 ठिकाणी मंदिरं आहेत, पण बाकी सगळीकडे शिवालयच दिसतात. ब्रह्मदेवाचं मंदिर सुद्धा एके ठिकाणी आहे, जसं ते पुष्कर क्षेत्री आहे तसं. पण नर्मदेच्या काठी शिवालयांची निर्मिती खूप आहे आणि तुमचा परिवार माझ्यामध्ये राहायला पाहिजे. त्यामुळे नर्मदेमध्ये जे गोटे सापडतात, जे गुळगुळीत झालेले आहेत, त्याच्यामध्ये लाल खड्याला नर्मद्या गणपती म्हणून जे प्रत्येकाच्या घरामध्ये पूजलं जातं, बरेच लोकांच्या घरात तो नर्मद्या गणपती आहे. आणि मग शक्ती स्वरूपिणी जगदंबा कुठे आहे त्याच्यामध्ये? तर शक्ती स्वरूपिणी जगदंबा ही या गुळगुळीत दगडांच्या गोट्याप्रमाणे त्यांना त्याच्यामध्ये शिवशक्तीचा वास आहे, अशा पद्धतीने सुद्धा ते गोटे पूजले जातात. मग त्याच्यामध्ये असंही आढळतं की 20-20 25-25 किलोचे सुद्धा नर्मदेमध्ये आढळणारे गोटे आहेत, शाळीग्राम आहेत, ज्याला बाण असं म्हटलं जातं, नर्मदेच्या पात्रात सापडणार. त्या बाणांची शिवशक्ती म्हणून पूजा केली जाते. गणेश तर सापडतातच त्याच्यामध्ये. तर हे जे सगळं नर्मदेनी त्यांच्याकडनं जो वर मागितला शिवाकडनं, त्या पद्धतीने शिवाने तिला वर दिलेला आहे. आणि मग ही नर्मदा लोककल्याण करणारी जगन्माता आणि तिची शिवापासून निर्मिती झाली. शिवाने तिच्या पात्रामध्ये तिच्या अंतरंगात शिवपंचायताना निवास केलेला असल्या कारणाने तिची परिक्रमा करायची पद्धत शास्त्राप्रमाणे पडलेली आहे आणि त्या परिक्रमेला अफाट असं महत्व आहे. आजही लोक करतात, कोणी वाहनाने करतात, कोणी पायी करतात, पण नर्मदा परिक्रमेचं आणि नर्मदेच्या तीरावरच्या पर्वणीचं पुण्य साधून घेण्यासाठी अनेकांची धडपड सुरू असते. तर ह्या पद्धतीने नर्मदेच्या तीरावरती महाराजांनी घडवलेला हा चमत्कार आहे. आणि त्या चमत्कारानुसार मग त्या नर्मदेनी प्रत्यक्ष दर्शन दिलं की नाही सगळ्यांना. मग महाराजांनी जे सांगितलं होतं त्याचा विचार कधी करणार की अरे माझ्यापाशी सर्व तीर्थक्षेत्र माझ्याच पाशी आहे, मी सदैव त्यांचं स्नान करतो, मग मला त्या क्षेत्री जाण्याची काय गरज आहे. मग क्षणात पाहता केदार असं जेव्हा त्यांना म्हटलं जातं की अरे ठाईच बैसून तुम्ही केदारनाथ मध्ये पण आहात, तुम्ही कैलासावरती पण आहात, तुम्ही द्वारकेमध्ये पण आहात, तुम्ही रामेश्वरम मध्ये पण आहात, म्हणजे तुम्ही 12 ज्योतिर्लिंगामध्ये पण आहात, तुम्ही सर्व क्षेत्रामध्ये आहात. ठाईच बैसून कुठे आहात तुम्ही? बसलेला आहात शेगावामध्ये. मग तुम्हाला महाविष्णू म्हणू, महादेव म्हणू किंवा ब्रह्मदेव म्हणू, काय म्हणू तुम्हाला? अशी त्या लोकांना भ्रांती पडली की बाबा खरंच आहे तुमचं महाराज आम्ही ऐकलं नाही म्हणून ही वेळ आमच्यावरती आली. तेव्हा एकच लक्षात ठेवलं पाहिजे की सत्पुरुष सद्गुरू ज्या वेळेला एखादी गोष्ट सांगतात त्यावेळेला त्या गोष्टीचं पालन करणं एवढंच आपल्या हाती असतं. तिथे आपला हटवादीपणा करून चालत नाही. मी म्हणतो तसंच करा असं सद्गुरूंवरती लादून काही चालत नाही. कारण महाराजांनी त्यांना सांगितलं की आम्ही तिथे आल्या विपरीत घडलं काही तर त्याचा दोष आम्हाला देऊ नका. पण मग दोष देऊ नका, पण त्याचं निवारणही महाराजांनी तिथेच तिथल्या तिथेच केलं. त्यांना दिव्य दर्शन घडवलं. आता ही महाराजांची दोन कथा आपण चमत्कारांच्या ऐकल्या. तर आता आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की राष्ट्रसंत जे तुकडोजी महाराज होते, ज्यांचं फारच प्रसिद्धी आहे राष्ट्रसंत म्हणून, त्यांनी अनेक रचना केल्या. त्या रचनांमध्ये त्यांनी अशीही एक रचना केली की ज्याच्यामध्ये त्यांनी शेगावच्या गजानन महाराजांचा उल्लेख केलाय. काय त्यांनी रचना केली की मला भासे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची ही रचना आहे बरं का. मला भासे गजानन हा खरा अवतार देवाचा, करा या कार्य जनतेचे प्रगटला मानवी साचा. कुठे श्रीकृष्ण होऊनी, कुठे श्रीराम होऊनी, कुठे नरसिंह होऊनी प्रगटतो नाथ प्रेमाचा. कुठे ज्ञानेश गुरु झाला, कुठे तुकया म्हणून आला, कुठे शेगावी अवतरला असा अवतार क्रम त्याचा. कुठे तो विश्वची नटला, कुठे तो सौंदर्यवत झाला, तयाची अगम्य ही लीला कथा या खुंटते वाचा. म्हणे तुकड्या प्रभू भक्ता, न भासे भेदची पाहता, तयाची सर्वची सत्ता हरी नटला नाम साचा. हे तुकडोजी महाराजांनी गजानन महाराजांच्या विषयी म्हणून ठेवलेले आहे. मग अशा राष्ट्रसंतांना सुद्धा ज्यांची भुरळ होती तसे आपले हे महाराज आहेत. आणि महाराजांनी अनंत प्रकारे, अनंत रूपाने, अनंत चमत्काराने त्या त्या वेळेला अनेकांना जे परमार्थ मार्गाला वळवले त्याची तुलना करायची तरी कशासाठी? आम्ही ही भावंडे सारी येतो झालो भूमीवरी, पदनता ते तारावया, असं ज्या वेळेला महाराज सांगतात तेव्हा त्यांच्या आसपास त्यांची जी भावंड पसरलेली होती, ज्यांच्यातल्या काहींची चरित्र आपण पाहिली आपल्या चरित्र नायकाबरोबर.
अजूनही अनेकांची चरित्र आपल्याला पाहायची आहेत. आपल्या चरित्र नायकांबरोबर त्यांचा संबंध कसा आला तेही पाहायचं आहे. त्यांचे भक्तगण कोण होते जे विशेषतः प्रसिद्धीला आले, त्यांच्याही त्रोटक उल्लेख आपण ह्या चरित्रामध्ये करणार आहोत. गाथा गजाननाची ह्या सिरीजची गंगा पुढे पुढे जाते आहे. ती पर्वणी आपण साधतो आहोत. मी तर साधतो आहे. माझ्यासाठी ही नर्मदा परिक्रमाच आहे एक प्रकारची, ही गंगेची यात्राच आहे एक प्रकारची. कारण महाराज स्वयमेव शंकर आहेत, त्यांना गंगा, नर्मदा, गोदावरी आणि सप्तसागर म्हणा, काय म्हणा, सप्तसिंधू म्हणा, हे सगळं त्यांच्याच पायाशी आहे ना. मग त्या पायापाशी जाऊन आपण त्या दर्शनाचा लाभ घेतला पाहिजे. त्या शेगाव नगरीमध्ये जाऊन ते परब्रह्म डोळ्या भरून पाहिलं पाहिजे. म्हणजेच आपल्याला एक लक्षात येतं की आपल्या चित्तवृत्तीमध्ये पालट करण्याचं सामर्थ्य ह्या संत मंडळीमध्ये असतं आणि त्यातलेच हे अर्ध्वयू असे संत श्री गजानन महाराज आहेत. जय गजानन.
एक.